नमस्कार, ॲक्टिव्ह मराठी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात मंडळ अधिकारी व तलाठी यांचा मनमानी कारभार. शेतकऱ्याच्या शेतीवर फिरवला ट्रॅक्टर. तहसीलदारांना लेखी निवेदन सादर करूनही कारवाई नाही. महसूल मंत्र्यांना प्रसार माध्यमातून न्यायासाठी मागणी. अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील मौजे नांदूर निंबा दैत्य वामन येथे राहणारे शेतकरी साहेबराव माधव गुरुजी यांच्या मालकीच्या शेतीतून रस्ता तयार करण्यासाठी पाथर्डी मंडळ अधिकारी शैला पडवळ व तलाठी रवींद्र गर्जे तसेच शंभर कामगार व ट्रॅक्टर घेऊन बळाचा वापर करून शेतकऱ्याच्या शेतीचे कंपाऊंड तोडून नुकसान केले. या ठिकाणी शेतकरी व कुटुंबातील सदस्यांनी विरोध केला. सदर व्यक्तींनी शेतकऱ्यांच्या कुटुंबाला जातीवरून शिवीगाळी करून जीवे मारण्याची धमकी दिली आहे. सदर घटनेची माहिती पाथर्डी तहसीलदार यांस एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी लेखी निवेदनाद्वारे न्याय मिळावा अशी विनंती केली असता कोणतीही कारवाई संबंधित अधिकाऱ्यांवर झाली नाही.
माझे नाव साहेबराव माधव वामन, नांदूर निंबादैत्य, तालुका पाथर्डी.
या प्रकरणाची चौकशी करण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रसारमाध्यमातून महसूल विभाग मंत्री यांच्याकडे मागणी केली आहे.
आमचे शेतीचा म्हणजे याचा रस्ता रस्त्याचा जो वाद होता तो आम्हाला यांनी हायकोर्टाने आमच्या विरुद्ध गेल्यामुळं आम्ही त्या पडवळकर बाईला परवानगी दिली रस्ता द्यायला.
ही आहेत क्षणचित्रे. Bureau report, Active Marathi news channel, Pathardi प्रतिनिधी, अहमदनगर.
त्यांनी रस्ता त्या बाईने अं, पोलीस आणून हे करून ताब्यात घेतला, पण तिथं दोन जी सी बी तीन ट्रॅक्टर आणून तिथं रस्ता रुंद वाजेपेक्षा करून वीस फुटाचा आणि मध्ये ती ज्या कडेला येणारे झाडं तोडली, काही नाही जी सी बीने उकारलं आणि आमचं शेतीचं नासधूस झाली. आणि तिथं अशा
आणि ताकदी ताकदीचा वापर करते पाथर्डी सगळे सगळे
हा ताकदीचा वापर सगळे धावून आले, बरेच दहा पाच पंचवीस जण लोक बाया ते आणि सगळा विध्वंस केला सगळा. त्यांनी रस्ता दिला असताना बी त्यांनी रस्त्याच्या आणखीन जे सी बीमुळं डबल हे केलं.
डबलच केला
पुन्हा पाईप आणली सिमेंटची, ते टाकली, आमचं त्याच्या हे खरीप आणून टाकलं. क कारण असताना काय नाव त्या बाईचं, पडवळकर बाई, ते बाई असताना मंडल अधिकारी तिने सगळे दोन पोलीस
मुरुम पडवळकर मंडल अधिकारी.
अन्याय केला आमच्यावर.
त्यांच्या अध्यक्षतेखाली ते सगळं कुटाणा केला, मनगमनी कारभार केला बाईने.
ठीक.
चला ठीक आहे.
बोला.
पार्वती कचरू वामन.
हं. बोला, काय झालं?
काय ते अधिकारी काय ते आता मी आडगी बाई, मला काही ते नाव येत नाहीये. त्या मॅडम आल्या आणि त्यांनी ते रस्ता जी मागत होते आम्हाला, तर आम्ही त्यांना ते रस्ता दिला. त्यांनी त्यांच्या हाताने तोडताड केली. आम्ही गाईमध्ये आडवे पडलो नाही. आम्ही म्हणलं जाऊ द्या, शासनातर्फे रस्ता मागते तर आम्ही देऊन टाकला. पण त्यांनी नंतरून जी सी पी आणले, ट्रॅक्टर आणले, जी सी पीने रस्ता तोडला, झाडं तोडले. आम्ही मस्त त्यांना मॅडम मॅडम करून हात जोडत होतो, पण त्यांनी काय आमचं ऐकून घेतलं नाही. हा बरोबर आहे. हा तर मग त्यांनी ऐकलंच नाही. मग आम्ही लांबवर त्यांच्या मागे गेलो. ते आमचे गावकरी बरेच होते, बऱ्याच त्यांनी लेडीज आणल्या. आम्ही सगळ्या दोन चार बाई होतो, बाकीचे आमचे माणसं इथं याला येऊन बसलेले होते उपेशनला. आमचे काही पुरुष कोणी नव्हतं, आम्ही बाई बाईच होतो, सगळ्या लेडीज होतो. तर आम्हाला सुधारणा नाही काही. ते आमच्या एका बाईला अटॅक आला, ती येऊन पडली चक्कर. आम्ही तिला आवरी आवरायला लागलो, तशी गाडीत टाकली म्हणून दवाखान्यात घेऊन पळालो आम्ही. मग त्याच्यामुळं आम्ही त्या बाईच्या ना याच्यात राहिल्यामुळं तर इकडं मग यांनी सगळंच तोडफाड केली. तर बरं जेसीबीनी झाडं बिडं तोडले, बांधं बिंध तोडले. यांना कोणी बोलायलाच नाही राहिलं. आता राहिलो आम्ही दो अशा आम्ही दोघी तिघी जणी. आता आम्हाला काय ऐकत आहेत का एवढं गाव मानल्यावर? मग आम्ही थोडंफार बोलत नाही ऐकलं, त्याच्यामुळं मग आम्ही गप्प उभा राहू, बघ काय करावं ते आता विचार पडला. ह्या दोन तीन माणसं तिकडं पोरीला घेऊन दवाखान्यात गेले. त्या बाईचा सुवास निघाला, तिला अटॅक आला, ती सुधीवर यायला. मग यांनी नगरला नेली दवाखान्यात आणि तिथं ती तीन चार दिवस ॲडमिट होती. त्याच्यामुळं मग आम्हाला काय परत कारवाई काही करता नाही आली, आम्हाला काही कोणाला सांगता नाही आली, असं झालं.
समाज हा मातंग समाजातून येतोय, त्यामुळे सुवर्ण समाजाने त्यांच्यावर अत्याचार केल्याचं मी म्हणत नाही आहे, परंतु माननीय हायकोर्टाने जो आदेश दिला होता व माननीय तहसीलदारांनी जो आदेश दिला होता त्याचं यांनी पालन केलेलं होतं. जो गाडी रस्ता द्यायचा होता तो यांनी तो यांनी स्वयंस्फूर्तीने दिला त्यांना, परंतु गाडी रस्त्याला जी जागा लागते, साधारणतः आठ दहा फुटाची जी जागा लागते ती जागा न घेता ती जागा व्यापून पुन्हा पंधरा फुटाचं त्यांनी जे सी बी आणि बाकीच्या ज्या मशिनरीज आहेत त्या वापर करून ते त्यांनी जवळपास पंचवीस ते तीस फुटाचा जो रस्ता तयार केलेला आहे तर यांच्यामध्ये त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे.
तो ते उचलून गेला.
माननीय तहसीलदारांपाशी यांनी यांची कैफियत मांडली तर माननीय तहसीलदारांनी यांची कैफियत ऐकून घेण्यास मनाई केली. यांचे पाथर्डीमध्ये घेतले नाही आज ते, त्यामुळे मान्य सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस यांच्याकडे अर्ज घेऊन आले व त्यांना आम्ही आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेतर्फे थोडीशी मदत केली आहे आणि त्यांना शंभर टक्के न्याय मिळवून देण्याचं काम अहमदनगर जिल्हा अध्यक्ष श्री विवेक तवले सर यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत आणि त्यांना निश्चित न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही करणार आहोत.
आणि आम्हाला न्यायच पाहिजे.
Report Active Marathi news.